गाईज, welcome आहे तुमचं, खूप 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 स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगवर. चला तर मग गाईज, मी आज तुम्हाला दाखवणार आहे हे माझं माहेरचं पैठणचं जायकवाडी धरण. हॅलो गाईज, एक मिनिट चालू ठेवा, मी तुम्हाला दाखवते धरण. ही माझी छोटीशी गाडी आलेली आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर या, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे ते माझं माहेरचं पैठणचं जायकवाडी धरण. आणि गाईज बघा, इतका छान नजारा आहे हा. तुम्ही बघत राहाल की वाव, की हे काय आहे, वाव. याला म्हणतात की हे आहे आमचा सर्वात सुंदर सुंदर असा हा डॅम. आणि हे जे पक्षी उडतात हे आहे बगळा. बगळा ना ग? हे आहे बगळा पक्षी, याला म्हणतात बगळा. आणि अजून एक तुम्हाला छान नजारा दाखवते गाईज, या इकडे तुम्हाला दाखवते. ते बघा, तो जो आहे सूर्य, मावळता सूर्य, मावळता सूर्य तुम्हाला मी आज दाखवते. छान असं तो सूर्याचं तुम्हाला मी आज दर्शन करून देते. आणि खरंच खूप आनंद होणार आहे तुम्हाला हे माझा छोटासा मिनी ब्लॉग बघून. आणि खरं सांगते की हे जे धरण आहे हे ऐतिहासिक धरण आहे. सर्वात आपल्या सर्व इतिहासामध्ये याचा नंबर 1 आहे. आणि हे धरणाला सुंदरतेमध्ये एकदम नंबर 1 आहे. आपल्या इतिहासामध्ये त्याला मान्यता दिलेली आहे की हे धरण सर्वात सुंदर आणि एकदम असं म्हणतात ना, माझ्यासारखं टवटवीत देखणं देखणं असं हे धरण आहे. तर खरंच तुम्हाला सांगते मी गाईज, मी इतकी आनंदी आहे हे धरण बघून, काय सांगू. आणि हे पक्षी बघा, हे बघा, हे पक्षी कसे पाण्यात उडतात, किती सुंदर. हो, हो, हो. हो, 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 चालू आहे. बघा, वरती असे पक्षी आकाशामध्ये उडतात. वरतून आकाशामध्ये जे पक्षी उडतात, काय सुंदर नजारा आहे हा. वाव, खरंच याला म्हणतात निसर्ग, सुंदर निसर्ग, सुंदर निसर्ग. आहा. काय पक्षी आहेत हे, काय पक्षी.
चालू केलंस का शूटिंग? चालू आहे का?
काय आनंद होतोय मला, खरंच मी सांगू शकत नाही तुम्हाला किती आनंद होतोय मला. वा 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 वा. हे बघा, हे पक्षी कसे उडतात हे पाण्यावर आणि किती सुंदर नजारा आहे हा. तर मी आज गाईज तुम्हाला सांगते की मी मुंबईवरून इथे फक्त फक्त ह्या धरणाची शूटिंग घेण्यासाठी आलेली आहे. पण असं काही नाही, कारण हे माझ्या माहेरची ही अशी एक सुंदर सुंदर अशी वास्तू आहे, म्हणून मी इथे आले. आणि गाईज, तुम्हाला हा माझा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला काय वाटतं माझ्या माहेरचं हे सुंदर अशी वास्तू बघून, तर मला खरंच तुम्ही छान छान कमेंटवर नक्की कळवा आणि नक्की सांगा. चला तर मग, बाय बाय, सी you.